सो नमस्कार, थोडासा टेक्निकल इश्यू आल्यामुळं आपला जो लाईव्ह सेशन होता तो इंटरप्ट झाला होता, परंतु पुन्हा आपण याच्यामध्ये लाईव्ह आलेलो आहे. ठीक आहे. सो जो पुढचा जो आपला इंटरप्ट झालेला सेशन आहे तो इथून आपण पुन्हा कवर करतोय. ओके, सो आपण बघत होतो ह्यामध्ये जो लॅगोमार्फा ससा, सशाचा गण कोणता आहे तर लॅगोमार्फा. त्यानंतर पुढचा जो गण आहे तो आहे प्रोबोसिडिया. ठीक आहे, तर प्रोबोसिडिया या गणामध्ये हत्ती हे प्राणी येतात. हत्ती म्हणजे हत्तींचा गण कोणता तर प्रोबोसिडिया. त्यानंतर जर पाचवं आपण बघितलं तर गण येतो सिटेसी. या सिटेसी गणामध्ये कोणते प्राणी येतात तर व्हेल मासा. ठीक आहे, बघा व्हेल मासा, त्यानंतर डॉल्फिन, व्हेल मासा आणि डॉल्फिन हे जे प्राणी असतात हे कोणत्या गणामध्ये येतात तर सिटेसी. बघा व्हेल जो आहे पाण्यामध्ये राहतो, डॉल्फिन सुद्धा पाण्यावर राहतो, तर पण हे सस्तन प्राणी आहेत. व्हेल मासा, डॉल्फिन हे कसे आहेत, जरी प्राण्यामध्ये राह पाण्यामध्ये राहतात परंतु ते सस्तन प्राणी आहेत आणि यांचा गण कोणता येतो तर सिटेसी हा गण येतो. ओके, हे पण आपण लक्षात ठेवायचं. सो बघा जो ब्ल्यू व्हेल माशामध्ये जर आपण बघितलं ब्ल्यू व्हेल, व्हेल माशामध्ये पण ब्ल्यू व्हेल पृथ्वीवरचा सर्वात मोठा सस्तन प्राणी. ब्लू व्हेल जो आहे पृथ्वीवरील सर्वात मोठा सस्तन प्राणी. ओके, पृथ्वीवरील म्हटले मग तो पाण्यात जरी प्राण्यात असला तर तो पृथ्वीवरचा आहे आणि पृथ्वीवरचा सर्वात मोठा सस्तन प्राणी आहे. तर याला दात नसतात. या ब्लू व्हेलला आपण बघितलं तर दात नसतात. मग याचं अन्न काय, याचं अन्न जे आहे प्लँक्टन. ठीक आहे, प्लँक्टॉन नावाची जी वनस्पती आहे किंवा छोटे सजीव त्याला ते ह्या ब्ल्यू व्हेलचा काय असतं अन्न असतं, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तो ते ब्लू व्हेल हा त्याचा गण कोणता आहे तर सिटेसी. त्यानंतर यामध्ये व्हेलमध्ये जर आपण बघितलं सिटेसी गणामधलंच स्पर्म व्हेल, स्पर्म व्हेल दुसरा उदाहरण काय आहे सिटेसी गणामधला प्राणी तर स्पर्म व्हेल. तर हा याला दात असतात, याला काय असतात दात असतात. हा इतर मासे खातो, इतर मासे खातो, याचा मेंदू असतो. त्यानंतर जो डॉल्फिन आहे बघा डॉल्फिन जो आहे तर प्राणी वर्गामध्ये मानवानंतर हुशार प्राणी, मानवानंतर म्हणजे मानवानंतर हा दुसरा बुद्धिमान बुद्धिमान प्राणी म्हणून आपण सांगू शकतो कोणाला, तर डॉल्फिनला. तर डॉल्फिन, व्हेल मासा यांचा गण कोणता येतो? सिटेसी, हा लक्षात ठेवायचा. ओके, त्यानंतर पुढचा गण बघा कार्निव्होरा, जे मांसाहारी प्राणी आहेत. बघा मांसाहारी प्राणी म्हणजेच याच्यामध्ये येतात बघा कार्निव्होरा, याच्यामध्ये जर बघितलं भूचर, भूचरमध्ये कोणते कोणते येतात तर कुत्रा, वाघ, त्यानंतर सिंह, मांजर. तर हे सगळे कोणत्या गणामध्ये येतात? कार्निव्होरा. बरं, यांचं जे <clears throat> यांचं यांच्या जाती वगैरे यांचे वेगळं असणार आहे, परंतु या एकच यांचा गण येतो तो म्हणजे भूचर. ओके, यांचा जिनस वेगळा असतो, त्यांची स्पेसीज वेगळी येते, परंतु त्यांचा गण एकच येतो कार्निवोरा. ओके, तर जिनस म्हणजे प्रजाती. त्यानंतर पुढचं आहे याच्यामध्ये जलचर. कार्निवोरामध्ये जलचर कोणते येतात तर जलचरमध्ये बघा सील, सील मासा, त्यानंतर वॉलरस, वॉलरस हे जलचर सस्तन प्राणी आहे. त्यानंतर सी लायन, सी लायन हा जलचर सस्तन प्राणी आहे आणि याचा गण कोणता येतो तर कॉर्नी कार्निवोरा हा त्याचा गण येतो, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर पुढचा गण जर आपण बघितला सातवा, तर तो आहे सिने सिरेनिया, सिरेनिया. तर सिरेनिया या गणामध्ये कोणता येतो? सी काऊ. ठीक आहे ना. तर बघा आयोग या ठिकाणी काय विचारू शकतो तर अशा प्रकारे सी काऊ, सी लायन, त्यानंतर सी हॉर्स असे प्राणी देईल आणि आपल्याला काय विचारेल की खालीलपैकी सस्तन प्राणी कोणते ते ओळखा, बरोबर. मग आपल्याला सस्तन प्राणी ओळखता आले पाहिजेत. तर सी लायन, सी काऊ हे काय आहेत तर सस्तन प्राणी आहेत. सी लायन, सी काऊ हे आहेत जे सस्तन प्राणी आहेत. आणि सी हॉर्स आपण बघितला, सी हॉर्स तो ऑस्टिकथाईस म्हणजे माशांच्या जे आपण बघितलं कोणता पायसेस, पायसेसचा जो एक उपगण येतो, ठीक आहे, पायसेसचा उपगण येतो ऑस्टिकथाईस, सॉरी पायसेसचा उपवर्ग येतो, वर्ग येतो त्याचा ऑस्टिकथाईस, त्याच्यामध्ये सी हॉर्स येतो. आणि सी लायन आणि सी काऊ हे सस्तन प्राणी आहेत. सो या याच्यामध्ये आपल्याला आयोग जम्पलिंग करून विचारू शकतो, तर या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं. सो सिरे सिरेनिया म्हणजे याच्यामध्ये सी काऊ हा सस्तन प्राणी येतो. त्यानंतर जर बघितलं आठवा गण याच्यामध्ये तर अर्टिओडेक्टेला, अर्टिओडेक्टेला तर ह्याच्यामध्ये बघा दोन ते चार खुरे असणारे प्राणी येतात. ठीक आहे, हे म्हणजे जर बघितलं तर रवंथ करणारे प्राणी, ह्याच्यामध्ये कोणते रवंथ करणारे प्राणी येतात. मग त्यांना जर उदाहरणार्थ गाय, म्हैस, बघा मेंढी, शेळी इत्यादीचे प्राणी आहेत. शेळी, उंट, डुक्कर, जिराफ, पानघोडा. बघा पानघोडा, बरोबर, डुक्कर, पानघोडा हे सर्व जे आहेत हे आर्टिओडॅक्टिला असतात. आणि ह्याच्यामधला जो डुक्कर आहे बघा, डुक्कर हा रवंथ करणारा प्राणी नाही. इतर प्राणी जे आहेत रवंथ करणार आहेत, पण डुक्कर रवंथ करत नाही. ठीक आहे, लक्षात घ्या, डुक्कर हा रवंथ करणारा प्राणी येत नाही, हा पण पॉईंट इथे लक्षात घेतला पाहिजे. ओके, सो हे त्यानंतर बघा जो पुढचा वर्ग आहे ठीक आहे, आठ नववा नववा गण आपण बघू, पेरिसोडॅक्टिला, पेरिसोडॅक्टिला. ठीक आहे, पेरिसोडॅक्टिला. तर ह्याच्यामध्ये बघा जो घोडा, घोड्याचा गण कोणता तर पेरिसोडॅक्टिला. त्यानंतर झेब्रा, झेब्रा याचा गण कोणता तर पेरिसोडॅक्टिला. जो पानघोडा आहे बघा, पानघोडा, सो पानघोड्याचा गण कोणता येतो तर आर्टिओडॅक्टिला. आणि घोडा आणि झेब्रा यांचा कोणता येतो तर पेसी पेरिसोडॅक्टिला. त्यानंतर वटवाघळे कोणत्या गणामध्ये येतात तर चिरोप्टेरा, चिरोप्टेरा ह्या गणामध्ये कोण येतात? वटवाघळे. ओके, त्यानंतर पुढचं बघितलं तर बघा म्हणजे प्राणी वर्गामध्ये सस्तन प्राण्यामध्ये सर्वात मोठा गण जो आहे रोडेन्शिया. सस्तन प्राण्यामधला सर्वात मोठा गण कोणता तर रोडेन्शिया हा सर्वात मोठा गण आहे, गण आहे कोणत्या कोणामध्ये? सस्तन प्राण्यात. ओके, सस्तन प्राण्यात म्हणजे याच्यामध्ये कोणते कोणते प्राणी येणार? उंदीर, उंदीराचा गण कोणता? रोडेन्शिया. खार, त्यानंतर गिनीपिग, गिनीपिग ह्याचा सुद्धा गण कोणता येतो तर रोडेन्शिया. त्यानंतर पॉर्कुपाइन, हे सगळे प्राणी कोणत्या गणामध्ये येतात तर रोडेन्शिया या गणामध्ये येतात. हा पण पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. त्यानंतर जर पुढचा गण बघितला आपण तर बघा तर <clears throat> झाले अशा पद्धतीने हे जे महत्त्वाचे रोडेन्शियापर्यंत हे महत्त्वाचे गण आपण बघितलेले आहेत. ठीक आहे, सो बघा तर ब्ल्यू व्हेल, जी ब्ल्यू व्हेल आहे त्याच्या त्वचेखाली असणाऱ्या मेदाला ब्लंबर म्हणतात. ब्लू व्हेल जी आहे तिच्या त्वचेखाली असणाऱ्या मेदाला काय म्हणतात? ब्लंबर म्हणतात. ओके, आणि तर ब्ल्यू व्हेलच्या जबड्याला बॅलिन असं म्हणतात. ब्ल्यू व्हेलच्या जबड्याला बॅलिन असं म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर अम्बेग्रीस, बघा अँबेग्रीस, अँबेग्रीस हा जो पदार्थ आहे हा ब्ल्यू व्हेल सॉरी स्पर्म व्हेलच्या आतड्यापासून मिळतात. स्पर्म व्हेलच्या आतड्यापासून मिळतात आणि अशी खूप कॉस्टली असतात. बघा हे खूप कॉस्टली असतात. सो अशा पद्धतीने आपण जे आत ह्या लेक्चरपर्यंत सर्व जो प्राणी वर्गीकरण आहे, प्राणी वर्गीकरण हा टॉपिक इथे आपण पूर्ण केलेला आहे. ठीक आहे, प्राणी वर्गीकरण हा टॉपिक पूर्णपणे आपण इथे संपवलेला आहे. सो आपल्याला माहिती आहे, काही गोष्टी आपल्याला माहीत ठेवायच्या आहेत की जगामध्ये सर्वात जास्त संख्या जी आहे ती कीटकांची आहे. सर्वात मोठा जो संघ येतो तो म्हणजे आपण बघितला होता तर ऑर्थ्रोपोडा. ऑर्थ्रोपोडा हा सर्वात मोठा संघ येतो आणि जगामध्ये सर्वात मोठी संख्या कीटकांची आहे. त्यांचा गण कोणता? इन्सेक्टा. इन्सेक्टामध्ये सर्वात जे कीटकांची संख्या येते. ओके, सो हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सो बघा थिओफ्रास्ट, थिओफ्रास्ट याने या शास्त्रज्ञाने वनस्पतीचे वर्गीकरण जे आहे वृक्ष, झुडपे व शाक यामध्ये केले होते. त्यानंतर ॲरिस्टॉटल याने प्राण्यांचे वर्गीकरण जे आहे जलचर, उभयचर, खेचर व भूचर अशा गटात केले होते. म्हणजे सर्वात प्रथम प्राण्यांचे वर्गीकरण कोणी केले होते तर ॲरिस्टॉटलने केले होते आणि ते जलचर, भू उभयचर, खेचर आणि भूचर अशा ती चार याच्यामध्ये त्याने वर्गीकरण केलं होतं. ओके, सो अशा हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सो बघा त्यानंतर काही प्राणी काही प्राणी आणि त्यांची आयुमर्यादा आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. तर जी घरमाशी असते, घरमाशी ही घरमाशी एक ते चार महिने. बघा घरमाशीचा जीवनकाळ किती असतो? एक ते चार महिने. त्यानंतर कुत्रा, सातवीच्या पुस्तकामध्ये आपल्याला हे भेटेल, कुत्र्याचा जीवनकाळ किती असतो? बारा ते अठरा वर्ष. ओके, त्यानंतर शहामृग, शहामृगाचं वय आहे पन्नास वर्ष. हत्तीचं वय असतं बघा सत्तर ते नव्वद वर्ष. आणि जे मेफ्लाय, मेफ्लायचं वय असतं एक ते चोवीस तास. ओके, अशा पद्धतीने हे प्राण्यांचं जे वर्णन आहे हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, सो पर्यावरणासंदर्भात काही मुद्दे लक्षात ठेवायचे. तर वन संवर्धन कायदा, वन संवर्धन कायदा जो आहे कधी पारित करण्यात आला तर एकोणीसशे ऐंशीचा हा कायदा आहे, हा पण लक्षात ठेवायचा. त्यानंतर पर्यावरण रक्षण कायदा, पर्यावरण रक्षण कायदा हा आहे एकोणीसशे शहाऐंशीचा, बरोबर. हे दोन्ही कायदे लक्षात ठेवायचे, यावर आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा आहे तो म्हणजे वन्यजीव संरक्षण कायदा, वन्यजीव संरक्षण कायदा हा कधीचा आहे? एकोणीसशे बहात्तरचा, वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरचा. त्यानंतर काही धोक्यात आलेले प्राणी, धोक्यात आलेले प्राणी आपल्याला लक्षात ठेवायचे. तर बघा पहिलं म्हणजे संकटग्रस्त प्राणी, संकटग्रस्त प्रजाती म्हणजेच त्याला म्हणतात एंडेंजर्ड, एंडेंजर्ड स्पेसिस असं म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये जो प्राणी लक्षात ठेवायचा बघा, lion tailed monkey, lion tailed monkey आणि तनमोर. ठीक आहे, तनमोर संदर्भात करंटमध्ये एक न्यूज होती. ठीक आहे, सो ती ज्यावेळी करंटचा लेक्चर घेऊ त्यामध्ये सांगेल, आता मला ती आठवत नाही. ओके, पण ती तणमोर संदर्भात एक चर्चेमध्ये न्यूज आहे. त्यानंतर बघा दुर्मिळ प्रजाती. सो दुर्मिळ प्रजाती कोणत्या कोणत्या येतात तर रेड पांडा, रेड पांडा दुर्मिळ म्हणजे रेअर स्पेसिस. ठीक आहे, रेअर स्पेसिस रेड पांडा. त्यानंतर कस्तुरी मृग, कस्तुरी मृग हा दुर्मिळ प्रजातीमध्ये येतो. ओके, त्यानंतर जर आपण बघितलं तर संवेदनशील प्राणी, संवेदनशील प्राणी म्हणजे याला व्हल्नरेबल म्हणतात. तर व्हल्नरेबल स्पेसिस तर पट्टेरी वाघ, पट्टेरी वाघ, त्यानंतर गीरचे सिंह, हे सगळे जे आहेत हे व्हल्नरेबल आहेत. ओके, त्यानंतर अनिश्चित प्रजाती, चौथा कोणता आहे? अनिश्चित प्रजाती. सो अनिश्चित प्रजातीमध्ये कोणते येतं? शेकरूखार, शेकरूखार. ओके, मग शेकरूखार हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे, हे पण लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने हे जे प्राणी आहेत हे धोक्यात आलेल्या प्राण्यांचे जे वर्गीकरण आहे थोडक्यात आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. ओके, सो अशा पद्धतीने आपण ह्या लेक्चरमध्ये जवळ आप आजच्या सेशनमध्ये संपूर्ण सेशनमध्ये जर आपण बघितलं तर हा प्राणी वर्गीकरण पूर्णपणे संपवलेला आहे. त्यानंतर ह्याच सेशनमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक आपल्याला बघायचा आहे की त्याच्यामध्ये आयोगाने रिसेंटली म्हणजे क्वेश्चन विचारलेला आहे. जर बघितलं तर पी एस आय पूर्व परीक्षा दोन हजार सोळामध्ये तो प्रश्न विचारला होता. तर जोडणारे दुवे, जोडणारे दुवे म्हणजे कनेक्टिंग लिंक संदर्भात एक टॉपिक बनायचं बघायचा आहे. तर बघा ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो येतो तो म्हणजे युग्लिना. ठीक आहे, सगळ्यात पहिला येतो बघा युग्लिना. सो युग्लिना जो आहे बघा वनस्पती, वनस्पती व प्राणी, वनस्पती प्राणी या दोन सृष्टींना जोडणारा दुवा आहे. युग्लिना जो आहे वनस्पती सृष्टी व पाणी प्राणीसृष्टी यांना जोडणारा दुवा कोणता तर युग्लिना. ठीक आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर दुसरा पॉईंट आपण या ठिकाणी बघायचा आहे तो म्हणजे बघा <clears throat> तर प्रोटिरोस्पॉन्जिया, प्रोटिरोस्पॉन्जिया दुसरा जीव आहे प्रोटिरोस्पॉन्जिया. ठीक आहे, हे जरा व्यवस्थित लिहून घ्या. प्रोटिरोस्पॉन्जिया जो आहे तो कोणत्या दोन, तर हा प्रोटोझोआ, ठीक आहे, प्रोटिस्टामधला प्रोटोझोआ आणि पोरीफेरा. ठीक आहे, प्राणी वर प्राणी वर्गातला सगळ्यात पहिला संघ कोणता? पोरीफेरा. आणि हा प्रोटोझोआ हा प्रोटिस्टामधला, तर ह्यांना जोडण्याचं काम कोण करतो? तर प्रोटिरोस्पॉन्जिया. ओके, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर तिसरा जो कनेक्टिंग लिंक आपण बघतोय पेरिपॅटस. ठीक आहे, पेरिपॅटस हा प्राणी आहे. हा जो प्राणी आहे हा एका बाजूला <clears throat> एका बाजूला ॲनिलिडा ॲनिलिडा आणि दुसऱ्या बाजूला ऑर्थ्रोपोडा आर्थ्रोपोडा या दोन संघांना जोडण्याचं काम करतो. म्हणजे यांच्यामधला जो दुवा कोणता आहे? पेरिपॅटस. ओके, त्यानंतर चौथा जर आपण बघितलं तर बघा निओपॅलिना गॅलियथी, निओपिलिना गॅलियथी, निओपिलिना गॅलियथी हा जो आहे हा ॲनिलिडा ॲनिलिडा आणि मोलुस्का ॲनिलिडा आणि मोलुस्का यांना जोडणारा दुवा आहे. तर या संदर्भात बघा एक म्हणजे जी कनेक्टिंग लिंक कशा पद्धतीने होते, तर संघ जो ॲनिलिडा आहे, ॲनिलिडा, सो ॲनिलिडा संघापासून दोन संघ विकसित होतात. एक म्हणजे जर आपण बघितला एक ऑर्थ्रोपोडा, सॉरी एक संघ विकसित झाला ऑर्थ्रोपोडा आणि ह्याच ॲनिलिडापासून दुसरा संघ विकसित झाला तो म्हणजे मोलुस्का. ठीक आहे, हे जे आहेत बघा एका क्रमाने विकसित नाही झाले, म्हणजे ॲनिलिडा नंतर ऑर्थ्रोपोडा आणि ऑर्थ्रोपोडापासून मोलुस्का असं यांचं उत्क्रांती झालेली नाही आहे. तर ॲनिलिडापासून हे दोन संघ विकसित झालेत. मग ॲनिलिडा आणि ऑर्थ्रोपोडा यांना जोडणारा कनेक्टिंग लिंक कोणता? तर पेरिपॅटस. बरोबर. या पेरिपॅटसमध्ये काही गुणधर्म ॲनिलिडाचे आहेत आणि काही गुणधर्म ऑर्थ्रोपोडाचे आहेत. त्यानंतर ह्या ॲनिलिडा आणि मोलुस्का या संघांना जोडणारा जो दुवा कोणता आहे? तर निओपिलिना. ठीक आहे, मग हा जो निओपिलिना आहे या निओपिलिनामध्ये काही गुणधर्म ॲनिलिडाचे आहे आणि काही गुणधर्म मोलुस्काचे. सो अशा प्रकारचे ह्या कनेक्टिंग लिंक्स आपल्याला बघायला भेटतात. ठीक आहे, त्यानंतर जर अशाच प्रकारे आपण एक डायग्राम बघितली किंवा पुढचं जर कनेक्टिंग लिंक बघायला गेलो तर पुढचं आहे बॅलॅनोग्लॉसस.
पुढची पुढचा प्राणी आहे बॅलॅनोग्लॉसस. हा बघा हेमिकॉर्डाटा हा संघातला प्राणी येतो. तर बॅलॅनोग्लॉसस हा हा कोणाकोणाला जोडतो? तर हेमिकॉर्डाटा, हेमिकॉर्डाटा आणि कॉर्डाटा. बघा हेमिकॉर्डाटा आणि कॉर्डाटा यांना जोडणारा दुवा कोणता? तर बॅलॅनोग्लॉसस. ओके, हा पण पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. ठीक आहे. त्यानंतर बघा एका बाजूला जर आपण बघितलं तर एका बाजूला वर्ग सॉरी वर्ग येतो पायसेस म्हणजे मत्स्य वर्ग. ठीक आहे, मत्स्य वर्ग आणि दुसऱ्या बाजूला उभयचर. मत्स्य वर्ग आणि उभयचर यांना जोडणारा जो दुवा आहे त्याचं नाव काय? तर लंगफिश. बघा लंगफिश, लंगफिश जो आहे म्हणजे हा सर्वप्रथम आधी पाण्यात होता आणि पाण्यामधून तो जमिनीवर यायला सुरुवात झाली. मग या लंगफिशमध्ये काही गुणधर्म मत्स्य माशांचे आहेत, काही गुणधर्म उ उभयचर प्राण्यांचे आहेत. मग ह्यांच्यातला तो कनेक्टिंग लिंक आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा जर आपण गण बघितला तर बघा सरीसृप प्राणी, सरीसृप प्राणी, ओके, आणि एका बाजूला येतात पक्षी म्हणजे एव्ज. तर ह्यांना जोडणारा दुवा, यांना जोडणारा दुवा आहे आर्चिओप्टेरिक्स. ठीक आहे, आणि ह्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. बघा पी एस आय पूर्व दोन हजार सोळामध्ये ह्याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तिथून आजवर कनेक्टिंग लिंकवर प्रश्न आलेला नाही, त्यामुळं आत्ता येण्याचे चान्सेस आहेत, म्हणून हा पूर्णपणे पाठ करायचा. आर्चिओप्टेरिक्स हा सरीसृप प्राण्यामध्ये चे गुणधर्म दाखवतो आणि काही गुणधर्म प पक्षी यांचे गुणधर्म दाखवतो. हा दात असणारा प्राणी होता, परंतु तो आता लुप्त झालेला आहे, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर पुढचा जो आहे बघा, तर एका बाजूला सरीसृप प्राणी, बघा एका बाजूला सरीसृप प्राणी आणि एका बाजूला सस्तन प्राणी. ठीक आहे, सरीसृप आणि सस्तन, तर ह्यांना जोडणारा दुवा कोणता? तर प्लॅटिपस. प्लॅटिपस हा सस्तन प्राण्यामध्ये येतो, प्रोटोथेरिया या गणामध्ये, सॉरी या उपवर्गामध्ये येतो, बरोबर. आणि तो सरीसृप आणि प्लॅटिपस यांना जोडणारा, म्हणजे बघा तर पक्षी आणि सस्तन प्राणी हे सस सरीसृप प्राण्यांपासूनच विकसित झालेत. पक्षी आणि सस्तन प्राणी जे आहेत हे सरीसृप प्राण्यांपासूनच विकसित झालेले आहेत, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर जो सरीसृप प्राणी आहेत बघा, हे जे सरीसृप प्राणी आहेत आणि एका बाजूला उभयचर, बघा सरीसृप आणि उभयचर यांना जोडणारा दुवा, तर त्याचं नाव आहे सेयमौरिया. ओके, बघा उभयचर आणि सरीसृप यांना जोडणारा जो कनेक्टिंग लिंक आहे त्याचं नाव आहे सेयमौरिया. ओके, आणि किंवा तर बघा आपण आधी बघितलं होतं काय, तर <clears throat> जे उभयचर आणि पायसेस यांना जोडणारा कोणता आहे? लंगफिश. आणि दुसरा एक लक्षात घ्यायचा तर इकस्टी बघा इकथिओस्टिएजिया, इकथिओस्टेजिया. ओके, सो अशा पद्धतीने हे कनेक्टिंग लिंक आहेत. तर मग बघा हे जे आपण बघितलं तर एका बाजूला बघा मासे म्हणजे मत्स्यवर्ग, ठीक आहे, मासे वर्ग म्हणजेच पायसेस, यांच्यापासून कोण निर्माण झाले? उभयचर, म्हणजे यांच्यामध्ये पुढे झाले उभयचर, म्हणजे माशांची पुढची उत्क्रांती काय तर उभयचर. तर याच्यामध्ये आपण बघितलं होतं की लंगफिश, लंगफिश आणि इक्थिओस्टेजिया हे यांच्यामधला जोडणारा दुवा येतो. त्यानंतर उभयचरपासून कोणते प्राणी तयार होतात? झाले सरीसृप. उभयचरपासून सरीसृप प्राणी पुढे डेव्हलप होत गेले. मग उभयचर आणि सरीसृप यांच्यामधला जो आपण कनेक्टिंग लिंक बघितला तो म्हणजे सैर सेयमौरिया. ओके, आणि ह्या सरीसृपपासून मग पुढे कोण एका बाजूला पक्षी डेव्हलप झाले, सरीसृपपासून एका बाजूला पक्षी डेव्हलप झाले आणि एका बाजूला कोण झाले तर सस्तन प्राणी. ओके, सो अशा प्रकारे ही डेव्हलपमेंटची किंवा यांची जी उत्क्रांती आहे ती होत गेली. सो ह्याच्यावर पण आपल्याला म्हणजे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, <clears throat> most welcome sir. ठीक आहे, सो बघा मी जे शिकव हे जे एक्सप्लेन करण्याच्या मूडमध्ये असतो त्यामुळं जास्त करून मला चॅटकडे मी बघत नाही, त्यामुळं माफी असावी. आत्ता तुमची मी चॅट बघितली, सो <clears throat> most welcome तुमच्या <clears throat> कमेंटसाठी. तर अशा पद्धतीने हे जे कनेक्टिंग लिंक आहेत हे मला तरी वाटतं की आपण ह्या एक्झामच्या दृष्टीने पूर्णपणे पाठ करणं गरजेचं आहे. तर हे आपण हे सुद्धा इथे कव्हर केलेले आहेत. सो अशा पद्धतीने आपण <clears throat> पूर्णपणे जो प्राणी वर्गीकरण आहे तो टॉपिक आणि त्यातले महत्त्वाचे जे पॉईंट्स, ठीक आहे, काल मी सांगितल्याप्रमाणे आपण रेफरन्स बुक जो आहे सचिन बस सचिन बसके सरांचं जे सामान्य विज्ञानचं पुस्तक आहे त्यामधून जेवढे पण प्राणी वर्गीकरणाचे पॉईंट्स होते ते या ठिकाणी रिवाईज केलेत. आय मला म्हणजे तुम्ही ऑलरेडी हे पॉईंट सगळे वाचलेले असतील, ठीक आहे. सो आपण आता हे जे आहेत एक्झामच्या दृष्टीने डिस्कस केले, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला. सो हे म्हणजे आपल्याला म्हणजे बघा प्राणी वर्गीकरण, वनस्पती वर्गीकरण आणि जे बायोडायव्हर्सिटी हे जे तीन टॉपिक आहेत, त्यानंतर आपण जे पुढे पण कंटिन्यू करणार आहोत ते जे टॉपिक आहेत ते आपल्याला एक्झामसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळं यांची वारंवार रिव्हिजन असणं गरजेचं आहे आणि याच्यावर आयोग प्रश्न विचारतो. So state one by one आपण स्टेट बोर्डसुद्धा कव्हर करतोय आणि वन बाय वन आपण हे टॉपिकसुद्धा कव्हर करतोय. सो चा जास्त चांगल्या पद्धतीने ह्या सर्व टॉपिकचा अभ्यास करायचा आणि एक्झाममध्ये ह्या सायन्समध्ये सायन्सचे पंधरा क्वेश्चन असतील तर पंधरा क्वेश्चनमध्ये आपण मिनिमम दहा तरी उत्तर बरोबर आणण्याचा प्रयत्न करायचा आणि मॅक्सिमम आपण बारा प्रश्न बरोबर आणण्याचा प्रयत्न करायचाच आहे. ठीक आहे, प्रत्येकाने करायचा आहे. सो त्या दृष्टीने जेवढे पण आपण लेक्चर कंडक्ट करता येतील सो ते येणाऱ्या एक्झामपर्यंत आपण कंडक्ट करू आणि जास्तीत जास्त रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, सो मध्ये आपल्या ज्या लाईव्ह लेक्चरचा सेशन थोडासा इंटरप्ट झाल्यामुळं आपण दुसरा सेशन क कंडक्ट केला. सो या दोन सेशनमध्ये आपण अशा पद्धतीने पूर्ण प्राणी वर्गीकरण कव्हर केलं. सो तुम्हाला आपल्या या व्हिडिओ जर आवडल्या असतील किंवा आपल्या लेक्चरचा कंटेंट आवडतो तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचप्रकारे तुमच्या व्हॅल्युएबल कमेंटसुद्धा मला करत चला, जेणेकरून मला अजून जे एनर्जी मिळेल की चांगल्या पद्धतीने लेक्चर कंडक्ट करावे. आणि जास्तीत आत्तापर्यंत तुम्ही आपल्या Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना या फ्री लेक्चर्स, फ्री रिव्हिजन लेक्चर्सचा फायदा होईल. सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much. ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पुढचे जे टॉपिक्स आहेत, म्हणजे जव उद्या आपण भूगोलासंदर्भात बरं टॉपिक रिवाईज करू. सो <clears throat> त्या दृष्टीने आपण सकाळ उद्याच्या अकरा वाजताच्या सेशनमध्ये पुढचा जो टॉपिक आहे, सो उद्याच्या अकराच्या सेशनमध्ये आपण विज्ञानचा जो नववीचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये पुढचे पाच चॅप्टर आपण कव्हर करणार आहोत. सो ते तुम्ही वाचून ठेवले तर बरं होईल, म्हणजे आपल्याला लक्षात राहायला सोपं पडेल. ठीक आहे. सो या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.